अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये दोन जण ठार तर एक जण जखमी झाल्याची घटना सदाशिवनगर परिसरामध्ये घडली आहे.
सदाशिवनगर ते अकलूज रोड येथील देव वकील वस्तीनजीक पहाटे साडेपाच ते पावणे सहाच्या दरम्यान अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेनं दोन जण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान चांगदेव किसन सर्जे वय वर्ष पंचावन्न राहणार एकसष्ट फाटा माळशिरस, दिलीप पंढरी कांबळे वय वर्ष पंचेचाळीस राहणार नेवरे तालुका माळशिरस, शंकर बळीबा देशमुख राहणार एकसष्ट फाटा माळशिरस हे सर्वजण पहाटे अकलूज माळशिरस या रोडवर फिरत असताना पाठीमागून आलेल्या अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिल्यानं चांगदेव किसन सर्जे आणि दिलीप पंढरी कांबळे हे जागीच ठार झाले, तर शंकर बळीबा देशमुख हे गंभीररित्या जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी अकलूज येथील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. याबाबत चैतन्य मल्हारी सर्जे यांनी माळशिरस पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पुढील तपास माळशिरस पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जानकर हे करत आहेत.